मराठा आरक्षणाचा आदेश निघाला. राज्यात सव्वीस फेब्रुवारीपासून दहा टक्के आरक्षणाची अंमलबजावणी सुरू. राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मंजूर करण्यात आलेल्या मराठा आरक्षण कायद्याची आता राज्यात अंमलबजावणी सुरू झालेली आहे. सव्वीस फेब्रुवारीपासून हे आरक्षण लागू झालेले आहे. विधिमंडळात मराठा आरक्षणाचे विधेयक मंजूर झाल्यानंतर ते राज्यपालांकडे पाठवण्यात आले होते. राज्यपालांनी त्यावर सही केल्यानंतर आता या विधेयकाचे कायद्यात रूपांतर झालेले आहे. या संदर्भात शासन निर्णय, बिंदू नामावली आणि राजपत्रही जारी करण्यात आले आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला स्वतंत्र संवर्गातील नोकरी आणि शिक्षणात दहा टक्के आरक्षण लागू झालेले आहे. हा मराठा समाजासाठी मोठा दिलासा मानला जात आहे. सध्या राज्यात आधीपासूनच सुरू असलेल्या शासकीय नोकरी भरतीसाठी हे आरक्षण लागू नसेल, परंतु सव्वीस फेब्रुवारी आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या नोकऱ्यांमध्ये मराठा समाजासाठी दहा टक्के जागा आरक्षित असतील. राज्य सरकारने एकीकडे गृहमंत्री devendrafadnavis यांच्यावर खालच्या भाषेत टीका करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात कारवाईची मोहीम तीव्र केली आहे. मनोज जरांगे यांच्यावर कालच बीडमधील दोन पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यानंतर आज अधिवेशनात विधानसभा अध्यक्षांनी मनोज जरांगे यांच्या वक्तव्याची एस I T चौकशी करण्याचे आदेश दिले होते. तसेच सरकारमधील नेते आणि मंत्रीसुद्धा मनोज जरांगे यांच्या विरोधात उघड उघडपणे बोलू लागलेले आहेत. मात्र त्याचवेळी दुसऱ्या बाजूला राज्य सरकारने मराठा आरक्षण कायद्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. सव्वीस फेब्रुवारीपासून या आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यामुळे एका बाजूला सरकारने जरांगे विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे, तर दुसरीकडे आरक्षणाची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. राज्य सरकारची ही दुहेरी रणनीती आता कितपत यशस्वी ठरणार हे पाहावे लागेल. Bureau report, S B N Marathi, Mumbai.